हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण माहीत असणार तर तुमचं माझ्या प्रीती शुभांगी ब्लॉग चॅनलवर स्वागत आहे. आणि माझं रुटीन सुरू झालेलं आहे सकाळी सहा वाजता. तर सकाळी उठल्यावर सर्वात पहिला मी माझं गॅस वगैरे स्वच्छ पुसून घेत असते, कारण की रातभर त्याच्यावर किटाणू वगैरे फिरलेले असतात आणि आपल्याला काही पण करायचं असलं तर गॅस सर्वात पहिला पुसून घ्यायचा आपल्याला सकाळी. आणि त्याचबरोबर मी आता पाणी ठेवत आहे माझ्यासाठी, गरम पाणी पिण्यासाठी. आणि हे माझं डेली रुटीनमधले न चुकता होणारं रुटीन आहे हे माझं पाणी पिण्याचं, कारण की हे आता मी सोडू शकत नाही आणि आणि कधीतरी नाही पिलं ना तर असं वाटतं काहीतरी मिस होतं आहे. तर अशी एक सवय होऊन गेलेली मला. आणि त्याचबरोबर आता मी रात्रीचे भांडे वगैरे घासून ठेवलेले ते सुद्धा मांडून ठेवत आहे. आणि रात्रीच आपण बघा किचनचे कामं करून घेतलो का नाही, आपलं अर्धं काम कमी होऊन जात असतं सकाळी. आणि सकाळी उठून म्हणजे आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. तर आता मी भांडे वगैरे मांडून घेते पटकन असे, आणि एका साईडला दूध वगैरे पण गरम करायला ठेवलेले. तर हे जे माझं रुटीन आहे ते शनिवारच्या दिवशीचं रुटीन आहे, ज्या दिवशी पौर्णिमा होती त्या दिवशी. तर मी पूजा वगैरे करायच्या अगोदर हे सर्व गोष्टी केलेल्या, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आणि तो तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या, मी तो अपलोड केलेला आहे यूट्यूब चॅनलवर. आणि त्यानंतर ना आता बघू शकता भांडे वगैरे माझे मांडून झालेले. आणि त्यानंतर ना मी फक्त आज गरम पाणी आणि त्यात आपलं मध टाकून मी पिणार आहे ते पाणी आज. तर मध टाकून पाणी प्यायचं असेल तर पाणी जास्त गरम घ्यायचं नाही, नॉर्मल घ्यायचं. म्हणजे नॉर्मल म्हणजे आपल्याला झेपल त्या इतपत, पण जास्त गरम नाही घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला आता एक चम्मच मध टाकून घ्यायचं त्यात, आणि मस्त त्याला आता फिरवून आणि ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. आणि खूप भारी वाटतं बघा सकाळी असं काहीतरी आपण स्वतःसाठी कोणते तरी ड्रिंक करून पितो ना, खूप छान वाटतं. तर माझं पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर ना मी लगेच आता खाटावरचं वगैरे आवरून घेणार आहे. आणि रात्रीच मी आपलं बेडवरची बेडशीट वगैरे चेंज केली होती, कारण की मला सकाळी उठल्यावर जमलं नसतं ते, कारण की आरव मयंक झोपलेले असतात त्यावेळेस. त्यामुळे म्हणलं आता सोफ्यावरची म्हणजे हा जो मग आमचा बॉक्स खाट आहे त्याची मी सकाळी फक्त चेंज करत आहे, बाकी तिथली केली होती. आणि पौर्णिमाच्या दिवशी तरी आपल्याला हे कामं करायलाच पाहिजे. पौर्णिमा परत अमावस्या या सर्व गोष्टी नाही का केल्या ना तर बरं वाटतं, घरातसुद्धा प्रसन्न वाटतं आपल्याला.
आणि जिथं स्वच्छता असते तिथंच लक्ष्मी असते, तिथं तुम्हाला मान्यच असेल. आणि कसं आहे आपण हे बघा, जास्त दिवस पण बेडशीट वगैरे राहून दिले त्याच्यावर घाण वगैरे असते आणि आपले लहान लेकरं असले का नाही आपल्याला चेंज करणं तर गरजेचंच असतं बघा. आणि त्याबरोबर आपल्या घरातली धूर माती जी पण असेल जाळी लागलेली वगैरे तीसुद्धा आपल्याला आजच्या दिवशी छान अशी काढून घ्यायची. आणि तसं पण आपल्याला बघा जेव्हा टाईम भेटेल आणि जेव्हा आपल्या घरात आपल्याला घाण गुण दिसेल त्यावेळेस आपण स्वच्छ करत राहायचं. जिथं स्वच्छता असते तिथंच लक्ष्मी असते, लक्षात असू द्या. आणि फक्त आपल्याला ना गुरुवारच्या दिवशी स्वच्छता जास्त करायची नसते, जेणेकरून आपलं गुरु हलका होत असतो. तर गुरु आपल्याला कधी पण हलका होऊन द्यायचं नसतो. त्या दिवशी आपल्याला घरसुद्धा पुसायचं नसतं गुरुवारच्या दिवशी. म्हणजे नॉर्मली आपलं फक्त थोडंफार झाडू वगैरे मारून घ्यायचं असतं. तर गुरुवारचे खूप नियम असतात, तर ते बघा कोण फॉलो करतं कोण नाही करत, कोण कुणाकुणाला वाटतं अंधश्रद्धा आहे, पण असतं काही गोष्टी असतात जे आपल्याला लागू होत असतात, पण मग ते सर्व आपल्यावर डिपेंड आहे, कोण त्या गोष्टी ॲक्सेप्ट करता कोण नाही करत असे. तर पहिला मलासुद्धा काय माहीत नव्हतं, पण आता जेव्हा कळायला लागतं ना आपल्याला त्यावेळेस आपण सर्व गोष्टी मानतो आणि सर्व गोष्टी खरं ते रिअल असतात आणि होत असतं आपल्यासोबत. म्हणजे ते कसं असतं, आपण जसं विचार करतो ना त्यानुसार सर्व गोष्टी घडत असतात बघा. आणि आता मी बघा बाहेरचं वगैरे पण छान असं झाडू मारून घेतलेलं आहे. तर बाहेरचं झाडू मारायचं सुद्धा एक शास्त्रच आहे. बाहेर म्हणता रात्रीभरची जी नेगे नेगेटिव्हिटी असते तीसुद्धा असते बाहेरची. परत आपले पित्र असतात आपल्या बाहेर बसलेले, त्यामुळे ना बाहेर उठल्यावर पाणी वगैरे टाकायचं, झाडू वगैरे मारून घ्यायचं. तर आता फ्लॅट सिस्टममध्ये तर तसं काही नसतं, त्यामुळे फक्त झाडू वगैरे मारलं तर झालं. त्याबरोबर आपलं बाथरूम वगैरे पण छान असं क्लीन करून घेतलं आहे मी. आणि बेडशीट वगैरे बघू शकता तुम्ही, भरपूर असे कपडे होते, तर मी ते सर्व आता निरम्यात टाकून घेत आहे. कारण की माझे जे अर्धे जे कामं होतील आता ह्याच्या पुढं घर वगैरे पुसून तोपर्यंत कपडे पण चांगले भिजून जातील त्यामुळे. तर घर पुसताना मी आज टाकलेलं आहे मस्त असं हळदी आणि मीठ. तर मीठ तर तुम्हाला माहितीच आहे, घरात मीठ टाकून पाणी म्हणजे सॉरी मिठाचं पाणी करून आपण घर पुसलो का नाही, घरातलं सूक्ष्मजीव परत जीवजंतू आणि परत आपल्याला आजार वगैरे असेल त्या गोष्टी सर्व नष्ट होत असतात आणि घरात एक प्रसन्न असं वातावरण बनत असतं. आणि त्यात हळद वगैरे टाकली का नाही तर आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहत असते. तर हे सुद्धा असे म म्हटले जाते. आता हळद तर तुम्हाला माहितीच आहे, एक औषधिक पण आहे आणि त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याफार म्हणजे कधीतरी आपण फॉलो केल्या ना बरं वाटतं. तर मी तर हे बघा जेव्हा काहीतरी असलं त्यावेळेस मी करत असते ह्या गोष्टी, नाहीतर मग आपलं लायझर वगैरे टाकून मी घर पुसून घेत असते. कारण की बघा ह्या गोष्टी करायला पण ना मनस्थिती म्हणजे असते का नाही, कधी लक्षात असतं कधी नसतं. आणि लहान पोरांमध्ये ना इतकी गडबड असते ना खूपच, आणि जेव्हा मन शांत असतं त्यावेळेस मी करत असते ह्या गोष्टी सर्व. म्हणून ह्या सर्व कामं वगैरे असताना सकाळी म्हणतात सूर्य उगवायच्या अगोदरच हे आपण कामं केलं ना खूप चांगलं असतं म्हणतात. आता जेव्हा बघा ज्याला टाईम भेटेल त्यानुसार आपण करत असतो असे. तर आता मी घर वगैरे स्वच्छ असं करून घेत आहे. आणि एक फायदा असतो बघा, सकाळी आपण लवकर कामं केलो ना तर ज्याच्या घरात लहान लेकरं आहे ना त्यांना आपल्याला टाईम पण देता येतो. आणि त्यांची इतके म्हणजे नखरे असताना खाता पिताना परत त्यांचे खूप असतात छोटे मोठे कामं, त्यामुळे ना आपण आपले स्वतःचे पहिला कामं आंघोळ वगैरे करून घेतलो ना बस आपण त्या गोष्टीतून म्हणजे हे होत असतो, टेन्शन फ्री होत असतं. बाकी त्यांचे मग आपण करू शकतो कामं. त्यामुळे ज्यांचे लहान लेकरं असतील त्यांनी सकाळी लवकरच उठायचा प्रयत्न करायचा. आणि सकाळ सकाळी कामं आवरून झाले ना बस आपण दिवसभरासाठी फ्री होत असतो. तर आपल्याला घरसुद्धा काने कोपरे व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. आणि मला ना मोपपेक्षा ना आपलं घर पु आपलं कपड्याने घर पुसलेलं खूप भारी वाटतं. कारण की बघा घर आपण हाताला जोर देऊन कपड्यावर छान असं घर पुसत असतो. आणि मोप कसं आहे ना कानेकोपऱ्यात जात नसतं व्यवस्थित, किती पण चांगलं असू द्या, म्हणून आपल्या हाताने आणि झटपट होत असतं. आणि आपण हाताने पुसलो ना खूप फास्ट होतं, मोपनी खूप वेळ लागतो त्याला, हे करा आणि ते करा, ते मला झंझटमारीच नको वाटते खरं सांगते. आणि हाताने पुसलो का नाही म्हणजे पटकन होतं आणि छान वाटतं बघा. तर तुमचं म्हणजे सर्वांचे आपले आपले काहीतरी रिझन असतात. <laughs> तर मी तर माझं म्हणणं सांगितलं तुम्हाला. आणि आता बघू शकता आता बेडरूममध्ये पण पुसून घेत आहे. आणि मयंक आरव पण झोपलेलेच होते, नाहीतर मयंक तर उठलेला असला का नाही मला घरसुद्धा पुसून देत नसतो तो. आणि त्यानंतर आता मी पुसून घेत आहे आरसा वगैरे, कारण की आरशावरसुद्धा पोरं दिवसभर लिहत असता, काय पण पावडर वगैरे काय असेल ते करत असता, घाण खूपच घाण होत असतं. आणि आरशावर आरशात कधी पण सकाळी उठल्यानंतर ना लगेच बघायचे नसतं, त्यात पण नकारात्मकता भरलेली असते रातभरची. त्यामुळे मग हे असे छोटे मोठे गोष्टी आहेत जे आपल्याला थो फॉलो करायला लागतात, बस बाकी काय नाही. आता आरसा वगैरे पण बघू शकता तुम्ही, मस्त असं मी दोन्ही पुसून घेतलेले आहे. त्याबरोबर फ्रीज वगैरे, कारण की फ्रीज तर आपला दिवसभरात सारखा उघडा बंद चालूच असतो आणि आमचा तर जरा जास्तच असतो, कारण की पोरं सारखे बघतात काय नवीन आलं आहे का फ्रीजमध्ये असं आहे, त्यांना म्हणजे एक सवय झालेली, त्यामुळे आता ते पण स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर टी व्ही पण पुसून घेत आहे. टी व्ही तर मी हप्त्यातून एकदा वगैरे पुसते, कारण की सारखं सारखं पुसू शकत नाही. तर चला आजचं रुटीन इथंच एंड करते. आणि आजचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर बाय, टेक केअर.